राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंमध्ये तब्बल दोन तास चर्चा सुरू आहे. आदित्य ठाकरे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानावरून निघालेले आहेत. संयुक्त सभांचं नियोजन तसंच प्रचाराच्या नियोजनावर चर्चा करण्यासाठी आदित्य ठाकरे शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी आले होते. श्रेयस सावंत आपल्याला थेट शिवतीर्थाहून अधिक माहिती देत आहेत. श्रेयस
खऱ्या अर्थानं प्रसन्न सर, दोन तासाच्या चर्चेनंतर आदित्य ठाकरे आत्ताच या शिवतीर्थ निवासस्थानावरून निघाले आहेत. आपण बघू शकतो ठाकरे बंधूंची एकत्रित सभा पाच तारखेला होणार आहे असे संकेत मिळत असताना आता ज्युनियर ठाकरे म्हणजेच आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे पण या प्रचारामध्ये जास्तपणे उतरणार आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. त्याची चर्चा करण्यासाठी इकडे आले होते. आपण बघू शकतो तर या चर्चेमध्ये शिवतीर्थ निवासस्थानी संदीप देशपांडे आपल्याला दिसत आहेत. आता संदीप देशपांडे बाहेर आलेले साईनाथ दुर्गे जे असतील म्हणजेच अर्थात काय तर ज्युनियर ठाकरे पण आता प्रचाराला सज्ज होणार आहेत महापालिका निवडणुकीसाठी, जिकडे ठाकरे बंधूंच्या एकत्रित तीन सभा होणार, त्यात अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे सुद्धा एकत्र रोड शो करणार आहेत, हे सुद्धा एकत्र प्रचार करणार आहेत आणि वेगवेगळे प्रचार करणार आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. प्रसन्न सर,
श्रेयस आदित्य आणि राज ठाकरे यांची बहुधा अशी पहिली स्ट्रॅटेजिक मीट असेल. यापूर्वी नातेसंबंधांच्या निमित्तानं, सभांच्या सम निमित्तानं घरात एकमेकांसोबत, बाबांसोबत जाणं म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत जाणं हा वेगळा भाग आहे. आदित्य ठाकरे जात आहेत राज ठाकरेंबरोबर भेटायला, कारण राज ठाकरे खूप सिनियर आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंच्या म्हणजे आपण एक चर्चा होती की मुंबई महापालिका ही आदित्य ठाकरेंची लिटमस टेस्ट आहे, त्या दृष्टीने आदित्य आता सूत्र हाती घेत आहेत का?
अर्थात खऱ्या अर्थानं प्रशांत सर आपल्याला तेच पाहावं लागेल, कारण त्याचा अर्थच म्हणजे आदित्य ठाकरे आता नेतृत्व पुढे घेऊन जात आहेत का हे खरं आपल्याला सिद्ध होताना दिसतंय. एकीकडे आपण बघितलं गेलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेचं भेटणं एकीकडे, पण आदित्य ठाकरेचं एकटं इकडे येणं आणि आपल्या काही लोकांसोबत म्हणजे साईनाथ दुर्गे यांच्यासोबत इकडे येणं ही गोष्ट कुठे ना कुठे महापालिका निवडणुकीसाठी लिटमस टेस्ट जे तुम्ही म्हटलात तो शब्द खरा ठरतोय का? आणि आदित्य आता फोर फ्रंटवर येऊन या लिटमस टेस्ट कडे, जसं आपण क्रिकेटच्या लँग्वेज म्हणतो की ही माझा होम पिच आहे, आपण खेळूया, या निमित्ताने होतंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो.
खरंय.
प्रश्न सर.
धन्यवाद श्रेयस, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.